नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आपण पाहतात महावितरण महासंग्राम. तर मित्रांनो, या सिरीज आणण्यामागील हेतू आहे की आता शेवटच्या दोन दिवस राहिलेले आहेत परीक्षेला, तर यासाठी पूर्वतयारी आपण करत आहोत. त्या पूर्वतयारीमध्ये खूप खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या सिरीजमध्ये घेतलेले आहेत. तर मित्रांनो, ही सिरीज शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सुरू करूया या सिरीजचा पहिला प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. वायरिंग प्रणालीमध्ये सर्वात स्वस्त आणि सोपी पद्धत कोणती आहे? Option A cleat wiring, option B batten wiring, option C लाकडी casing capping wiring, option D lead shielded wiring. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए क्लीट वायरिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. I S आयनुसार इलेक्ट्रिक वॉटर हीटरच्या संरचनेत व केबल कनेक्शनमधील इन्सुलेशन रेझिस्टन्स किती असावी? Option A zero point zero एक मेगा ओहम, ऑप्शन बी एक mega ohm, option C zero point zero एक किलो ओहम, ऑप्शन डी एक मेगा ओहम. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी एक मेगा ओहम. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिलिंग फॅन जमिनीपासून किमान किती उंच असावा? ऑप्शन ए एक पॉईंट पंच्याहत्तर मीटर, ऑप्शन बी दोन पॉईंट पाच मीटर, ऑप्शन सी पाच मीटर, ऑप्शन डी झिरो पॉईंट पाच मीटर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी दोन पॉईंट पाच मीटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. बी एस आयनुसार स्विच बोर्ड जमिनीपासून किती उंचीवर असावा? ऑप्शन ए दोन पॉईंट पंचवीस मीटर, ऑप्शन बी झिरो पॉईंट नव्वद मीटर, ऑप्शन सी झिरो पॉईंट पंच्याहत्तर मीटर, ऑप्शन डी एक पॉईंट पाच मीटर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी झिरो पॉईंट नव्वद मीटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. अर्थ वायर ओळखण्यासाठी आंतरराष्ट्रीय रंग संकेत कोणता आहे? ऑप्शन ए काळा, ऑप्शन बी लाल, ऑप्शन सी निळा, ऑप्शन डी हिरवा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी हिरवा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
बहुमजली इमारतीसाठी कोणती वायरिंग प्रणाली योग्य आहे? Option A tree system, option B ring main system, option C distribution board system, option D ring main व डिस्ट्रीब्युशन बोर्ड सिस्टम. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी रिंग मेन व डिस्ट्रीब्युशन बोर्ड सिस्टम. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. दोन ठिकाणी एकाच दिव्याचे नियंत्रण करण्यासाठी कोणती वायरिंग वापरली जाते? ऑप्शन ए जिन्याची wiring, option B concealed wiring, option C C T S wiring, option D conduit wiring. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए जिन्याची वायरिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. नियमानुसार मुख्य स्विच बोर्ड जमिनीपासून किमान किती उंचीवर असावा? ऑप्शन ए झिरो पॉईंट पाच मीटर, ऑप्शन बी एक पॉईंट पाच मीटर, ऑप्शन सी दोन पॉईंट पाच मीटर, ऑप्शन डी झिरो पॉईंट पंचवीस मीटर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए झिरो पॉईंट पाच मीटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. भारतीय विद्युत नियम एकोणीसशे छप्पननुसार ओव्हरहेड लाईनसाठी जमिनीपासून न्यूनतम अंतरासंदर्भात कोणता नियम लागू आहे? ऑप्शन ए नियम पंच्याऐंशी, ऑप्शन बी नियम पंच्याहत्तर, ऑप्शन सी नियम सत्याहत्तर, ऑप्शन डी नियम ब्याण्णव. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी नियम सत्याहत्तर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. पेटंट दिवा लवचिक वायरने कनेक्ट करण्यासाठी खालीलपैकी काय वापरले जाते? Option A ceiling rose, option B fuse, option C switch, option D distribution board. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए सिलिंग रोज. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. वायरचा मानक गेज रेंज काय आहे? ऑप्शन ए झिरो ते बावीस standard wire gauge, option B zero ते बेचाळीस standard wire gauge, option C zero ते बारा standard wire gauge, option D zero तो झिरो ते छत्तीस स्टँडर्ड वायर गेज. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी झिरो तो बेचाळीस स्टँडर्ड वायर गेज. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
निवासी इमारतीमध्ये सामान्यतः कोणती वायरिंग वापरली जाते? Option A, lead sheath wiring, option B, cleat wiring, option C, लाकडी casing capping wiring, option D, metal conduit wiring. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D, metal conduit wiring. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. प्लास्टर खाली लपवलेली कंड्यूट वायरिंग काय म्हणतात? Option A, concealed conduit wiring, option B, surface conduit wiring, option C, solid drawn seamless conduit wiring, option D, welded conduit wiring. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A, concealed conduit wiring. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सजावटीच्या प्रकाश व्यवस्थेत सिरीजमध्ये असलेल्या अनेक दिव्यांचे नियंत्रण कशाद्वारे केले जाते? Option A, bell switch, option B, D P switch, option C, S P switch, option D, drum switch. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, ड्रम स्विच. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. कोल्ड स्टोरेजमध्ये कोणत्या प्रकारची वायरिंग वापरली जाते? Option A, lead sheathed wiring, option B, cleat wiring, option D option C, casing capping wiring, option D, button wiring. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, शीथेड वायरिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. बॅटन वायरिंग कोणत्या प्रकारसाठी शिफारस केली जाते? ऑप्शन ए, तात्पुरते, ऑप्शन बी, कायमस्वरूपी, ऑप्शन सी, औद्योगिक, ऑप्शन डी, पॉवर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, तात्पुरते. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. अर्थिंग मॅटचा उद्देश काय आहे? ऑप्शन ए, कमी फॉल्ट करंटवर काम करते, ऑप्शन बी, संपूर्ण अर्थिंग रेझिस्टन्स कमी करते, ऑप्शन सी, सीलिंग रोशनने बनवलेले, ऑप्शन डी, ग्राउंड पोटेशियल वाढवणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, संपूर्ण अर्थिंग रेझिस्टन्स कमी करणे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
खालील मोटर चिन्हे ओळखा. Option A three phase induction motor with squirrel cage, option B three phase induction motor star connected with automatic starter in in the stator, option B option C three phase induction motor star connected with automatic starter in the rotor, option D three phase induction motor with wound rotor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A three phase induction motor with squirrel cage. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. डिस्ट्रीब्युशन बोर्ड प्रकारच्या वायरिंग सिस्टमसाठी खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ऑप्शन ए इतर सिस्टमपेक्षा स्वस्त, ऑप्शन बी कुशल कामगाराची गरज नाही, ऑप्शन सी फॉल्ट शोधणे कठीण असते, ऑप्शन डी सर्व लोड समान व्होल्टेजवर जोडलेले असतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सर्व लोड समान व्होल्टेजवर जोडलेले असतात. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. व्हायब्रेटिंग मशीनशी जोडलेल्या केबलचे संरक्षण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरले जाते? Option A flexible conduit, option B rigid steel conduit, option C P V C conduit, option D rigid non metallic conduit. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए फ्लेक्झिबल कंड्यूट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. नॅशनल इलेक्ट्रिकल कोड दोन हजार अकरानुसार इलेक्ट्रो टेक्नॉलॉजीतील आकृती चार्ट व टेबल्स तयार करण्याच्या मार्गदर्शक सूचना कोणत्या सेक्शनमध्ये दिलेल्या आहेत? ऑप्शन ए सेक्शनल चार, ऑप्शन बी सेक्शन पाच, ऑप्शन सी सेक्शन सात, ऑप्शन डी सेक्शन आठ. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी सेक्शन सात. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. खालील दिलेल्या आकृतीमध्ये दर्शवलेला होल्डर कोणता आहे? Option A batten, option B angle, option C bracket, option D pendant. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी पेंडेंट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
इंडियन इलेक्ट्रिसिटी रूल्स एकोणीसशे छप्पननुसार उच्च व अतिउच्च दाबाच्या उपकरणासाठी कोणता नियम लागू होतो? ऑप्शन ए नियम पासष्ट, ऑप्शन बी नियम नव्वद, ऑप्शन सी नियम पन्नास, ऑप्शन डी नियम बत्तीस. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए नियम पासष्ट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. ट्री सिस्टम वायरिंगचा उपयोग फायदा कोणता आहे? ऑप्शन ए कमी वायर लागते, ऑप्शन बी ॲल्युमिनियम बस बारमधील टॅपिंग सैल होऊ शकते, ऑप्शन सी विविध ठिकाणी फ्यूज लागतात, ऑप्शन डी सर्व ठिकाणी समान व्होल्टेज मिळते. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कमी वायर लागते. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. खालील दोन मार्ग स्विच सर्किटमध्ये बल्ब ऑन स्थितीत कोणती स्थिती योग्य आहे? ऑप्शन ए शक्य नाही, ऑप्शन बी पहिला स्विच दोन व दुसरा स्विच एक स्थानावर, ऑप्शन सी पहिला स्विच एक व दुसरा स्विच दोन स्थानावर, ऑप्शन डी दोन्ही स्विच एका स्थानावर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी पहिला स्विच दोन व दुसरा स्विच एक स्थानावर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. पॉवर सॉकेट आउटलेट सोळा अँपिअरसाठी शिफारस केलेली पॉवर क्षमता किती आहे? ऑप्शन ए पाचशे वॅट, ऑप्शन बी एक हजार वॅट, ऑप्शन सी साठ वॅट, ऑप्शन डी शंभर वॅट. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी एक हजार वॅट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. चार टर्मिनल असलेले दोन स्थितीतून दोन कनेक्शन बनवून किंवा तोडू शकणारे नियंत्रण उपकरण कोणते आहे? Option A single pole two way switch, option B double pole switch, option C intermediate switch, option D full switch. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी इंटरमिजिएट स्विच. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. एंटरटेनमेंट वायरिंग पॉवर वायरिंगच्या जवळ किंवा समांतर चालवू नये कारण?
ऑप्शन ए घरगुती थिएटरमध्ये तापमान नियंत्रित करणे, ऑप्शन बी घरगुती थिएटरमध्ये लिकेज करंट टाळणे, ऑप्शन सी ऑडिओ व्हिडिओ सिस्टममध्ये विद्युत हस्तक्षेप टाळणे, ऑप्शन डी पॉवर पुरवठ्यातील वीज वापर कमी हो करणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी ऑडिओ व्हिडिओ सिस्टममध्ये विद्युत हस्तक्षेप टाळणे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. नॅशनल इलेक्ट्रिकल कोड दोन हजार अकरानुसार विद्युत कामामध्ये सुरक्षा प्रक्रिया व पद्धती याविषयी मार्गदर्शक सूचना कोणत्या सेक्शनमध्ये आहेत? ऑप्शन ए सेक्शन तीन, ऑप्शन बी सेक्शन आठ, ऑप्शन सी सेक्शन तेरा, ऑप्शन डी सेक्शन एकोणीस. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सेक्शन एकोणीस. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. आय नियमानुसार रस्त्यावरून जाणाऱ्या लो व मीडियम व्होल्टेज वायरसाठी जमिनीपासून सर्वात खालच्या वायरचे अंतर किती असावे? ऑप्शन ए तीन पॉईंट दोन मीटर, ऑप्शन बी आठ पॉईंट आठ मीटर, ऑप्शन सी दहा पॉईंट पाच मीटर, ऑप्शन डी पाच पॉईंट पाच मीटर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए तीन पॉईंट दोन मीटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. स्विचेस सारख्या सर्किट किंवा इलेक्ट्रिकल पॉइंट्सचे नियंत्रण करणाऱ्या ॲक्सेसरीजना काय म्हणतात? Option A holding accessories, option B general accessories, option C outlet accessories, option D controlling accessories. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी कंट्रोलिंग ॲक्सेसरीज. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. आय नियमानुसार सुरक्षिततेच्या कारणास्तव मोटरच्या फ्रेमला किती स्वतंत्र अर्थिंग जोडणे दोन अर्थ इलेक्ट्रोडशी जोडावे लागले? Option A direct, option B एक, ऑप्शन सी दोन, ऑप्शन डी चार. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी दोन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
खालीलपैकी कोणत्यासाठी फ्लेक्झिबल कार्ड वापरली जात नाहीत? ऑप्शन ए पोर्टेबल व हाताळता येणाऱ्या उपकरणासाठी कनेक्शन, ऑप्शन बी फिक्चर्स वायरिंगसाठी, ऑप्शन सी पेटंटसाठी, ऑप्शन डी फिक्स वायरिंगच्या ऐवजी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी फिक्स वायरिंगच्या ऐवजी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणती वायरिंग इतरापेक्षा जास्त वेळ घेते? Option A conduit wiring P V C, option B conduit wiring metal, option C batten wiring, option D casing व केपिंग. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B conduit wiring metal. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणते सर्किटमधील संरक्षण उपकरण नाही? Option A poly switch, option B circuit breaker, option C buzzer, option D fuse. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी बजर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. बी एस आय नुसार जर मुख्य निवासाचे क्षेत्रफळ एकशे चाळीस मीटर वर्ग असेल तर किती सिलिंग फॅन युनिट्स लागतील? ऑप्शन ए दोन ते तीन, ऑप्शन बी तीन ते चार, ऑप्शन सी चार ते पाच, ऑप्शन डी पाच ते सात. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी पाच ते सात. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. पॉवर सर्किटसाठी नवीन सेवा कनेक्शनचे योग्य अनुक्रम काय आहे? Option A energy meter, I C cut out, मुख्य switch, distribution board. Option B I C cut out, energy meter, मुख्य switch, distribution board. Option C I C cut out, energy meter, distribution board, मुख्य स्विच. ऑप्शन डी मुख्य switch, energy meter, distribution board, I C cut out. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B I C cut out, energy meter, मुख्य स्विच, डिस्ट्रीब्युशन बोर्ड. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
मानवी शरीराच्या कोणत्या भागात किंवा त्वचेच्या कोणत्या स्थितीत सर्वात कमी प्रतिरोध निर्माण होतो? ऑप्शन ए आतील शरीर, हात. ऑप्शन बी कान ते कान. ऑप्शन सी ओलसर त्वचा. ऑप्शन डी कोरडी त्वचा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी ओलसर त्वचा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. घरगुती वीज वायरिंगमध्ये प्रत्येक पॉवर सब सर्किटवरील लोड सामान्यतः तीन हजार वॅटपर्यंत मर्यादित असावा, तर प्रत्येक सब सर्किटवर किती आउटलेट्स परवानगी आहे? ऑप्शन ए तीन, ऑप्शन बी दोन, ऑप्शन सी चार, ऑप्शन डी पाच. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए तीन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. पॉवर इंडस्ट्रीयल सर्किटमध्ये अधिकतम अनु अनुमत व्होल्टेज ड्रॉप किती आहे? ऑप्शन ए घोषित व्होल्टेजच्या दहा टक्के, ऑप्शन बी घोषित व्होल्टेजच्या एक टक्के, ऑप्शन सी घोषित व्होल्टेजचा पंधरा टक्के, ऑप्शन डी घोषित व्होल्टेजचा पाच टक्के. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी घोषित व्होल्टेजचा पाच टक्के. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. जर एखाद्या घरासाठी लाईट व फॅन सर्किटचा लोड सहा हजार वॅट इतका असेल तर त्या घरासाठी किती सब सर्किट लागतील? ऑप्शन ए चार, ऑप्शन बी दहा, ऑप्शन सी सहा, ऑप्शन डी आठ. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी सहा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. घरगुती वापरासाठी लागू असलेल्या कोणत्या इंडियन इलेक्ट्रिसिटी नियमाचा वापर ग्राहकांच्या परिसरातील ऊर्जा पुरवठा व वापरासाठी होतो? ऑप्शन ए नियम सत्तेचाळीस, ऑप्शन बी नियम सत्तावन्न, ऑप्शन सी नियम पन्नास, ऑप्शन डी नियम चोपन्न. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए नियम सत्तेचाळीस. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
I E नियमानुसार डी सी टू वायर सर्किटमध्ये पॉझिटिव्ह वायरची ओळख पटण्यासाठी कोणता रंग वापरला जातो? ऑप्शन ए काळा, ऑप्शन बी निळा, ऑप्शन सी लाल, ऑप्शन डी पिवळा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी लाल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणता राष्ट्रीय विद्युत संहिता दोन हजार अकराचा विभाग विद्युत कार्यामध्ये सुरक्षा प्रक्रियेविषयी मार्गदर्शक सूचना देतो? ऑप्शन ए विभाग एकोणीस, ऑप्शन बी विभाग सोळा, ऑप्शन सी विभाग सतरा, ऑप्शन डी विभाग अठरा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए विभाग एकोणीस. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. लाईव्ह वायरमध्ये स्विच जोडले आहेत की नाही हे तपासण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? ऑप्शन ए ग्राउंड चाचणी, ऑप्शन बी ओपन सर्किट चाचणी, ऑप्शन सी लिकेज चाचणी, ऑप्शन डी पोलॅरिटी चाचणी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी पोलॅरिटी चाचणी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. वायर गेज संदर्भात खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? ऑप्शन ए अमेरिकन वायर गेजमध्ये व्यास इंचात दर्शवला जातो. ऑप्शन बी स्टँडर्ड वायर गेजमध्ये जास्त नंबर म्हणजे कमी व्यास. ऑप्शन सी वायर गेजचा वापर कंडक्टरचा व्यास मोजण्यासाठी होतो. ऑप्शन डी अमेरिकन वायर गेजचा स्टँडर्ड वायर गेजमध्ये थेट रूपांतर होऊ शकते. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिकन वायर गेजचा स्टँडर्ड वायर गेजमध्ये थेट रूपांतर होऊ शकते. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. I E नियमानुसार घरगुती प्रकाश योजनेमध्ये किती टक्के डिव्हर्सिटी स्वीकारली जाते? ऑप्शन ए सहासष्ट टक्के, ऑप्शन बी नव्वद टक्के, ऑप्शन सी तेहतीस टक्के, ऑप्शन डी पंच्याहत्तर टक्के. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए सहासष्ट टक्के. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
B I S नियमानुसार तीन पिन सोळा अँपियर सॉकेटसाठी स्विच कुठे असावा? ऑप्शन ए सॉकेटपासून दोन पॉईंट पाच मीटर अंतरावर, ऑप्शन बी सोयीच्या ठिकाणी, ऑप्शन सी सॉकेटच्या जवळ, ऑप्शन डी सॉकेटपासून एक पॉईंट तीन मीटर अंतरावर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी सॉकेटच्या जवळच. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. ऑफिसमधील संगणक वायरिंगसाठी कोणती वायरिंग प्रणाली उपयुक्त आहे? Option A metal conduit wiring, option B casing आणि capping, option C P V C conduit wiring, option D batten wiring. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option C P V C conduit wiring. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. National electrical code N E C कोणती संस्था प्रकाशित करते? Option A I E E E, option B I C C, option C B I S, option D N F P A. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D N F P A. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील भागामध्ये.